नमस्कार, मी वैद्य मनोज पाटील. एक विषय सांगायचा असा की पूर्वीच्या लोकांचं खाणं चांगलं, काम करणं चांगलं, त्यांचं हसणं बोलणं सुद्धा चांगलं, नातेसंबंध चांगले, नातेसंबंधातले साधे साधे वादविवाद सुद्धा आरोग्याला उपयोगी पडतील असे. काळांतरानं आता ते वृद्ध झाले आणि त्याच प्रकारची भूक मला आत्ता लागली पाहिजे, तसंच पोट माझं साफ झालं पाहिजे, तशीच झोप मला लागली पाहिजे असं त्यांना वाटत राहतं. पण लक्षात ठेवायची गोष्ट अशी आहे की वय झाल्यानंतर बदल होतो. अगदी हवामान बदलल्यावर सुद्धा बदल होत असतो. दिवसात, दुपारमध्ये आणि रात्रीमध्ये सुद्धा शरीरात बदल होत असतात. ह्या बदलाला आपण मानलं पाहिजे. आपल्या शरीरामध्ये अन्न साठवून ठेवण्याची व्यवस्था असते. काही लोक दिवस दिवसभर जेवत नाहीत, काही लोक दोन दोन दिवस जेवत नाहीत, काही लोक 10-10 दिवस जेवत नाहीत, पण त्यांना काही त्यांचं फार बिघडत नाही. अन्न जर आवश्यकता नसताना खाल्लं आणि ते साठून राहिलं तर ते रोग निर्माण करू शकतं. म्हणून आपण विचार हा केला पाहिजे की जो बदल आहे तो स्वीकारलाच पाहिजे.